हॅलो लेडीज अँड जेंटलमॅन, आज आम्ही जात आहोत कुणालच्या ॲडमिशनसाठी, कुणालच्या शाळेत, म्हणजे माझ्या पण शाळेत, म्हणजे शाळेत नाही, कॉलेजला, ज्युनियर कॉलेजला, जिथे मी शिकलो.
शाळेत.
आता तिथे कुणाल शिकतोय, पण कुणाल कॉमर्स शिकतोय, मी सायन्स शिकलो. ई डिव्हिजन, सावर्ड्यातली ई डिव्हिजन.
Savarde.
चला जाऊया, हा निघूया. नवीन हेल्मेट आपल्या कलेक्शनमध्ये जॉईन होत आहे बघा. S M K, S M केचं कुठलं हेल्मेट आहे याला काय माहीत नाही, हेल्मेट घेतला नाही. चल गाडी चालवतोस? मी माझ चालवायचं कसं हेल्मेट हेल्मेट घातलंय ना. चलो निघूया. तर मित्रांनो आता आपण खेरशेत टोल प्लाझा जवळ पोहोचलो आहे. आपण बघा, पाहू शकता तुम्ही. आणि मी खूप दिवसांनी गाडी चालवतोय, गाडी चालवण्याचा आनंद गाडी एकदम स्मूथ वाटते. आणि तुम्हा-, तुम्हाला माहित आहे की माहित नाही, कारण आपली बगीरा शोरूम मध्ये आहे, कारण तिथे थोडं लागली होती ऍक्सिडेंट वगैरे. पेट्रोल एवढं संपलंच कधी? पेट्रोल पाचशेचं टाकलं होतंस ना, आता एवढं संपलं. अरे. तर फायनली मित्रांनो आता आपण सावर्डे कुठेतरी पोहोचलो आहोत. खूप आठवण आहे.
हे सावर्ड्याचं हे आपलं कॉलेज बाजूला जात आहे. कॉलेजच्या बाहेर गर्दी आहे. तर फायनली मित्रांनो आपण आपल्या कॉलेजमध्ये पोचलो आहोत. एक्स कॉलेज, मी माझी विद्यार्थी आहे ना.
आले चित्ते सर वगैरे आहे.
मित्रांनो तर मित्रांनो आपण फायनली आपण आपल्या कॉलेजच्या आतमध्ये आलो. मी गेटच्या आतमध्ये आलोय. हे पाहू शकता आमचं कॉलेज असं काही इकडनी इकडनी आमची एंट्री असायची आणि हा सी ई टीवाल्यांचा क्लासरूम इकडे असायचा आमच्या वेळी, आणि आमचे क्लासरूम आतमध्ये असायचे. कॉलेजच्या मे मेन एंट्रन्स या बाजूला आहे आणि ती त्या बाजूला आहे. मंदिर वगैरे आहे कॉलेजच्या आतमध्ये. घुसघुमी घुसघुमी येतात. हे इकडं नवीन ॲडमिशनचं इकडे केलं, आमच्या वेळी दुसरीकडे होतं. ॲडमिशनची जागा देखील बदलली आहे. आमच्या वेळी ॲडमिशन आपले मेन ग्रा मेन ग्राउंडच्या इथे असायचं. आता इकडे सी ई टीच्या क्लासेसच्या खाली ॲडमिशनची प्रोसेस. इथूनच सुरुवात झाली होती. नवीन जागा, नवीन चेहरे आणि मनात थोडं दडपण, पण हळूहळू ते चेहरे आपले झाले आणि ही जागा दुसऱ्या घरासारखी वाटू लागली. अभ्यासाच्या नावाखाली मस्ती गेली आणि मस्ती करताना खऱ्या अर्थाने जगायला शिकलो. शिक्षकांनी ओरडलंही, पण त्यात प्रेम लपलेलं होतं. हे दोन वर्ष खरं तर उडून गेलं, पण त्यातली आठवणी आयुष्यभर उरतील.
तर मित्रांनो तर मित्रांनो हा कॉलेजच्या आतमधला आतला भाग. इथे विटनेश्वराचं मंदिर आहे. इथे इथे आम्ही परीक्षेच्या वेळी रोज बाहेर पडायचे. आता मी कॉलेजच्या बाहेर जातोय. मी कॉलेजच्या बाहेर आलोय. चल आपण निघूया. कॉलेजमधून बाहेर पडलोय आणि कॉलेजच्या समोरच सावर्ड्याची शा सावर्ड्याची सहान आहे. तिथे देव बसतो, म्हणजे पालखी येऊन बसते ना, सहान आहे. तर मित्रांनो, आता मी college कॅम्पसच्या बाहेर आहे. मी college कॅम्पसच्या बाहेर आहे. कॉलेजमध्ये येऊन खूप बरं वाटलं. चला आता आपण घरात जाऊया. बाय. जाऊया ना? झालं ऍडमिशन झालं? तर फायनली मित्रांनो, आपण आता तुरलमध्ये पोहोचलो आहोत. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ इथेच आपण संपूया. चला bye. Signing off, Adarsh Harekar, Kunal Dawal. Bye bye.